नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अहमदनगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत पंधरा लाख रुपये खर्चाचे लाडजळगाव येथील ग्रामपंचायतच्या नवीन इमारत बांधकामासाठी निधी मंजूर झाला असून नुकतेच या कामाचे भूमिपूजन बुधवार दिनांक तेरा रोजी गावचे उपनियुक्त सरपंच अंबादास ढाकणे, उपसरपंच बबन राठोड, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय तहकीक, शिवाजीराव पाटील व ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. खासदार व आमदार निधीतून व त्यांच्या विशेष प्रयत्नातून या परिसरात लाखो रुपयांची विविध विकास कामे करण्यात आली असून यापुढे गावच्या सर्वांगीण विविध विकास कामासाठी निधीची कमतरता पडणार नसल्याने येणाऱ्या काळात देखील आम्ही खासदार व आमदार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून गावचा विकास साधणार असल्याचं मत लाडजळगाव येथील लोकनियुक्त सरपंच अंबादास ढाकणे यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Isaq Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.
आ- आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री आपले जिल्ह्याचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील व आपले पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या विशेष प्रयत्न प्रयत्नामधून लाडजळगाव येथे जनसुविधा अ, च- माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालय पंधरा लाखाची इमारत मंजूर केलेली आहे. तरी मी त्यांचे प- प्रथमतः आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या शासनाने भरघोस आपल्याला नि अ, निधी उपलब्ध क करून दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सुजयदादासोबत राहू.